कडवले बैलगाडी मला गाडी उभी करा. बाकी अख्खा गट आपल्या गाडीसाठी खाली थांबलाय. सुटला. भव्य आणि दिव्य अशा पश्चिम महाराष्ट्र आदत चॅम्पियन मैदानातील गाडी क्रमांक चव्वेचाळीस सुटला. दोन गाड्या बाद झाल्या आणि इकडं पाच जणांच्यात लढत चालू आहे. आड्याल गाडी पळते कानवडीकरांची, त्याच्या पड्याल गाडी पळते मोरगावकरांची, त्याच्या पड्याल सोरटेवाडीकर पळतायत आणि त्याच्या पड्याल सुंदर अशी गाडी पळते. अतिशय सुंदर आणि बाह्या ड्रायव्हर लोणीकरांचं निर्विवाद वर्चस्व. किती हो आता? गाडी क्रमांक चव्वेचाळीस चा निघाले. तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी श्री मोर्या प्रसन्न मोरगाव राणा फॅन्स क्लब मोरगाव चिरंजीव सार्थक तावरे चिरंजीव अथर्व तावरे मोरगाव.